हॅलो, आवाज येतोय का बघा बरं. Very good evening to all of you. Hello, आवाज येतोय का बघा बरं. Very good evening to all of you. Hello, आवाज येतोय का बघा बरं. Very good evening. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. सर्वांपर्यंत माझा आवाज पोचतोय असं गृहीत धरायला काही हरकत नाही. आवाज व्यवस्थित होतोय, चित्रही त्या ठिकाणी व्यवस्थित दिसतंय. या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून, गेल्या काही लेक्चरपासून टेन्स ह्या विषयाला आपण त्या ठिकाणी सुरुवात केली आणि आज आपण त्याच्यामधले सगळ्यात शेवटचा जो टेन्स आहे, बारा नंबरचा टेन्स, ज्याला आपण त्या ठिकाणी जो परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, त्यांच्यामधला शेवटचा tense future perfect continuous tense ह्याविषयी जर आपण त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर तुम्ही ह्या प्रकारामध्ये दोन टेन्स त्या ठिकाणी अभ्यासले, त्याच्यामध्ये प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आता हा जो टेन्स आहे याच्यामध्ये बघा, फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण भविष्यकाळ, ज्याला मराठीमध्ये आपण काय म्हणतो, चालू पूर्ण भविष्यकाळ. जरा त्या अगोदरच्या दोन काळाचं आणि ह्या काळाचं जे स्ट्रक्चर आहे याच्यामध्ये जरा थोडं आपण त्या ठिकाणी विचार करूया. बघा, अगोदर जो प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स बघितला त्याचं जे स्ट्रक्चर होतं, तर ह्या ठिकाणी जे शाल will have been वापरलंय त्या ठिकाणी काय होतं, शाल सॉरी त्या ठिकाणी have plus has plus been अशा पद्धतीने रचना होती, बरोबर. Have plus has plus been. त्यानंतर काल जो आपण टेन्स बघितला त्याच्यामध्ये काय होतं? हॅड होतं. जिथं हॅव आणि हॅज वापरलं तिथं काय वापरायचं होतं? हॅड वापरायचं होतं. आणि हॅड नंतर तुम्ही काय वापरणार होता? बीन वापरणार होता, बरोबर. म्हणजे have has plus been हा झाला प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस. त्यानंतर हॅड बीन हा झाला पास्ट परफेक्ट कंटिन्युअस. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही शाल will plus have नंतर बीन वापरलं तर तो झाला तुमचा फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. मग हे जे स्ट्रक्चर आहे बाकी कुठंच बदल नाही, फक्त होतोय कुठं बदल? टू हॅवच्या रूपांमध्ये, बरोबर आहे की नाही? कुठं बदल होतोय? टू हॅवच्या रूपांमध्ये. मग आता आपलं हे जे स्ट्रक्चर आहे subject plus shall oblique will, बघा सब्जेक्ट प्लस सब्जेक्ट प्लस शाल किंवा विल, त्यानंतर तुम्हाला हॅव वापरायचंय, त्यानंतर तुम्ही व्ही आय एन जी घेणार आहात, त्यानंतर ऑब्जेक्ट आणि त्यानंतर कॉम्प्लिमेंट. हे झालं तुमचं फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचं स्ट्रक्चर. ओके, मग आता विद्यार्थी मित्रांनो अगोदरच्या टेन्समध्ये म्हणजे याच्या अगोदर ह्या प्रकारामध्ये जे दोन टेन्स आपण बघितले, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअस, याच्यामध्ये नेमकं बदल कुठं होतोय हा बदल जर लक्षात घ्यायचं झालं तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी. एकच मिनिट हा, जरा पेनाचं हेच होत नाही सिलेक्शन, याला एक्झिट करूया आपण.
म्हणजे हा जो काळ आहे फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, याच्यामध्ये जे सूत्र आहेत त्या सूत्रांमध्ये होणारा जो बदल आहे तो बदल आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे आणि तो बदल लक्षात घेतल्यानंतर त्या पद्धतीने आपल्याला वाक्य तयार करायचे. ओके, बघा फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण भविष्यकाळ. आता ह्या चालू पूर्ण भविष्यकाळामध्ये स्ट्रक्चर आपण बघितलंय, subject plus shall will plus have plus been plus V I N G plus object plus complement. म्हणजे अगोदरच्या दोन काळामध्ये आणि ह्या काळामध्ये जो बदल झालाय तो फक्त जिथं have has होतं तिथं हॅड वापरलं, जिथं हॅड होतं तिथं शाल will plus have वापरलं, एवढाच बदल आहे, बाकी कुठंच बदल त्या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. मग आता ह्या सूत्राप्रमाणे आपल्याला जर वाक्य तयार करायचे होते तिथं दहा वाक्य कशा पद्धतीने तयार होतील. पहिलं वाक्य बघा, आता आय आणि वी समोर शाल वापरतात. आय आणि वी समोर काय वापरायचं? शाल वापरायचं. बाकी सर्व ठिकाणी विल वापरायचं आणि ज्या स्ट्रक्चर दिलंय त्या स्ट्रक्चर प्रमाणे वाक्य तयार करायचं. अफर्मेटिव्ह, एसर्टिव्ह, अफर्मेटिव्ह. ओके, बघा पहिलं, I shall have been playing cricket by next month. I नंतर काय आलंय? शाल आलंय. मी पुढील महिन्यापर्यंत क्रिकेट खेळत आलेलो असेल. बघा सेकंड सेंटेन्स बघा, we shall have been playing cricket by next month. आम्ही पुढील महिन्यापर्यंत क्रिकेट खेळत आलेलो असेल, बरोबर नाही? You will have been playing cricket by end of this year.
पुढे काय म्हणलंय? तू हे वर्ष संपेपर्यंत क्रिकेट खेळत आलेला असेल. आता असेल असं म्हटलंय, इथं असेल, असील, असतील, असाल असे शब्द येऊ राहिले का? तर हा भविष्यकाळ आहे. जिथं आपण काय म्हणतो, खेळत आलेलो आहे, वर्तमान काळ होता, खेळत आलेलो होतो भूतकाळ होता, आता खेळत आलेलो असेल हा काय आहे? भविष्यकाळ, म्हणजे चालू पूर्ण भविष्यकाळ, बरोबर आहे की नाही? पुढं He will have been playing cricket by the end of this month. तो हा महिना संपेपर्यंत क्रिकेट खेळत आलेला असेल. पुढे नेक्स्ट सेंटेन्स बघा, She will have been playing cricket by the end of this month. ती हा महिना संपेपर्यंत क्रिकेट खेळत आलेली असेल. नेक्स्ट बघा, It will have been playing cricket by next month. ते पुढील महिन्यापर्यंत क्रिकेट खेळत आलेले असतील. They will have been playing cricket by the end of this year. ते हे वर्ष संपेपर्यंत क्रिकेट खेळत आलेले असतील. Rahul will have been playing cricket by the end of this year. Rahul हे वर्ष संपेपर्यंत क्रिकेट खेळत आलेला असेल. People will have been playing cricket by the end of this year. लोक हे वर्ष संपेपर्यंत क्रिकेट खेळत आलेले असतील. म्हणजे मला असं सांगायचं, ही जे दहा वाक्य आहेत ना विद्यार्थी मित्रांनो, आपण जे स्ट्रक्चर आत्ताच बघितलंय त्या स्ट्रक्चर प्रमाणे सगळे वाक्य बरोबर लिहिलेत का ही खात्री करा. बरोबर त्या पद्धतीने मांडणी आहे का, जिथं शाल वापरायचं कुठं वापरायचं आहे, विल कुठं वापरायचंय, बाकी शाल नंतर हॅव आलंय का, हॅव नंतर बीन वापरलंय, बीन नंतर क्रियापदाला I N G प्रत्यय असलेलं क्रियापद आपण त्या ठिकाणी वापरलंय, बरोबर नाही, प्रेझेंट पार्टिसिपल. आणि अशा पद्धतीने वाक्य तयार केलेत, ज्या वाक्याचे अर्थ, मराठी अर्थ काय होतात ते सुद्धा आपण हे तुमच्यासमोर आहे आणि पाहिलेले. ओके, मग आता मला एक सांगा, हे जे वाक्य आहे हे सगळे कोणते आहेत? अफर्मेटिव्ह आहे. ह्या काळामध्ये काय बनवलंय आपण ते अफर्मेटिव्ह. आता ह्याच वाक्याचं आपल्याला काय बनवायचंय, ह्या वाक्याचं आपल्याला निगेटिव्ह बनायचंय. ह्या वाक्याचं निगेटिव्ह सेंटेन्स, जिथं असेल तिथं काय म्हणायचंय, नसेल म्हणायचंय. जिथं असेल तिथं काय म्हणणार आपण आता, नसेल. मग नसेल म्हणताना तुम्हाला काय करावं लागणार आहे रे, वाक्यामध्ये नॉट वापरायचा ना सर. मग वाक्यामध्ये नॉट वापरायचा तर हा नॉट कशानंतर वापरतात, हा नॉट वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापदानंतर वापरतात. कशानंतर वापरतात, सहाय्यकारी क्रियापदानंतर. ह्या वाक्यामधलं सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे बरं, ह्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आहे शाल आणि विल. ह्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे, शाल आणि विल. आणि शाल आणि विल नंतर नॉट वापरायचा. त्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी जे वाक्य जसं आहे तसं लिहायचं, बरोबर निगेटिव्ह सेंटेन्स तयार होतोय. बघा बरं, पहिलं वाक्य काय केलंय आपण जे वाचलं अगोदर, I shall not, इथं नॉट घेतलाय, have been playing cricket by next month. मी पुढील महिन्यापर्यंत क्रिकेट खेळत आलेलो नसेल. जिथं असेल होतं तिथं काय म्हटलंय रे? नसेल, बरोबर की नाही? You will not have been playing cricket by the end of this year. तू हे वर्ष संपेपर्यंत क्रिकेट खेळत आलेला नसेल. He will not have been playing cricket by the end of this year. तो हा महिना संपेपर्यंत क्रिकेट खेळत आलेला नसेल, बरोबर की नाही? अशा पद्धतीची वाक्यरचना. नेक्स्ट बघा, त्यानंतर Rahul will not have been playing cricket by the end of this year. Rahul हे वर्ष संपेपर्यंत क्रिकेट खेळत आलेला नसेल. People will not have been playing cricket by the end of this year. लोक हे वर्ष संपेपर्यंत क्रिकेट खेळत आलेले नसतील. जिथे नसेल होतं, नसशील होतं, नसतील होतं, जिथं म्हणजे असेल होतं तिथं नसेल आलंय. लक्षात आलंय? म्हणजे अशा पद्धतीने ह्या ठिकाणी ह्या वाक्यांचं निगेटिव्ह बनवायचं आहे, नॉट घ्यायचं आहे, परंतु नॉट आपल्याला हॅव नंतर नाही घ्यायचा. इथं नॉट कुठं घ्यायचं आहे तुम्हाला? शाल आणि विल नंतर घ्यायचं आहे. आलंय लक्षामध्ये? चला, ह्या काळामध्ये आपल्याला येस नो टाईप क्वेश्चन बघायचे, बरोबर नाही? Very good evening Jaykar sir. Pranjal कुठे? आज जरा बुधवार आहे त्यामुळे थोडं लेक्चर लवकर घ्या घ्यावं लागलंय. हरकत नाही, एकच काळ आहे आपला, एक दहा पंधरा वीस मिनिटाचं काम आहे, समजून घ्या. म्हणजे काळ आपले ह्या ठिकाणी समाप्त, उद्यापासून आपल्याला काळावरती एक्सरसाइज त्या ठिकाणी घेता येईल. ओके, चला चला लक्ष द्या. Shall I have been playing cricket by next month? मी पुढील महिन्यापर्यंत क्रिकेट खेळत आलेलो असेल का? आता ह्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद कोणती आहेत? शाल आणि विल. हॅवचा वापर करायचा नाही. हॅवला बी, have been हे मुख्य क्रियापदाला जोडून ठेवायचं, त्याला सहाय्यकारी क्रियापद म्हणून कन्सिडर करायचं नाही. ह्या वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब कोणते आहेत? शाल आणि विल. ह्या वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब कोणते आहेत? शाल आणि विल. आलं लक्षामध्ये? मग आता shall I have been playing cricket by next month, मी पुढील महिन्यापर्यंत क्रिकेट खेळत आलेलो असेल का? Will you have been playing cricket by the end of this year? तू हे वर्ष संपेपर्यंत क्रिकेट खेळत आलेला असेल का? बरोबर की नाही? Next, will he have been playing cricket by the end of this year? तो हे वर्ष संपेपर्यंत क्रिकेट खेळत आलेला असेल का? आणि त्यानंतर पुढे काय म्हटलंय? Will Rahul have been playing cricket by the end of this year? Rahul हे वर्ष संपेपर्यंत क्रिकेट खेळत आलेला असेल का? शाल आणि विल फक्त समोर घेतले. शेवटी question mark, will people have been playing cricket by the end of this year? लोक हे वर्ष संपेपर्यंत क्रिकेट खेळत आलेले असतील का?
फक्त शाल आणि विलचा वापर सुरुवातीला केलाय, बाकीचं वाक्य जसं आहे तसं ठेवलं. कॅपिटल स्मॉल कुठं असतं ते बघून घ्या. बाकी प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी दिलं, हा येस नो टाईप क्वेश्चन त्या ठिकाणी तयार झाला. काही अडचण आहे का पहा बरं. काय सोपा सोपा भाग आहे का नाही, लक्षात आलंय की नाही? म्हणजे भविष्य काळाला का शाल विल येतं एवढं डोक्यात ठेवायचं परफेक्ट. भविष्यकाळ म्हटलं का शाल विल, त्याच्यातल्या त्यात परफेक्ट कंटिन्युअस म्हणलं का have bin हा शब्द त्या ठिकाणी येतो. हॅड बीन, have bin आलं लक्षामध्ये? ओके, चला त्यानंतर ह्याच ह्याच काळामध्ये आपल्याला आता शेवटचा प्रकार बघायचा, तो म्हणजे डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन. कोणता आहे? W H type question. आता डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनसाठी आपण सेंटेन्स घेतलंय, Rahul will have been playing cricket by the end of this year. ह्या सेंटेन्समध्ये दोन तीन भागांना अंडरलाईन केली बघा. क्रिकेटला अंडरलाईन आहे, by the end of this इयरला अंडरलाईन आहे आणि राहुलला तिसरी अंडरलाईन आहे. आणि असे तीन क्वेश्चन आपल्याला तयार करायचे. किती क्वेश्चन तयार करायचे? तीन क्वेश्चन. मग पहिला question, what will Rahul have been playing by the end of this year? Rahul हे वर्ष संपेपर्यंत काय खेळत आलेला असेल? बघा काय म्हटलंय, राहुल हे वर्ष संपेपर्यंत काय खेळत आलेला असेल, अशा पद्धतीने बोललं का नाही? त्यानंतर म्हणजे उत्तर काय आलं पाहिजे? क्रिकेट आलं पाहिजे. व्हॉटने सुरुवात केली, व्हॉट नंतर विल वापरलंय, विल नंतर वाक्याचा सब्जेक्ट घेतला राहुल, त्यानंतर बाकीचं वाक्य जसं आहे तसं, आणि जो भाग उत्तरात उत्तर येते तो तिथं प्रश्नामध्ये आला नाही पाहिजे. अशा पद्धतीने सेंटेन्स तयार झालेलं तुम्हाला दिसतंय. सेकंड सेंटेन्स बघा बरं, By when will Rahul have been playing cricket? Rahul cricket केव्हापासून खेळत आलेला असेल? बाय when काय काय वापर केला आपण? बाय when. आपल्याला उत्तर काय आलं पाहिजे? By the end of this year असं उत्तर आलं पाहिजे. राहुल क्रिकेट केव्हापासून खेळत आलेला असेल, त्याचा आन्सर काय येईल? By the end of this year. Okay. आणि आता थर्ड क्वेश्चन, थर्ड क्वेश्चन काय आहे? Who will have been playing cricket by the end of this year? हे वर्ष संपेपर्यंत कोण क्रिकेट खेळत आलेलं असेल? Who will have been playing cricket, बरोबर नाही? हु, उत्तर काय येईल? राहुल. उत्तर काय येईल? राहुल. आणि चौथा प्रश्न जर त्याला भाग आला समजा, where will Rahul have been playing cricket by the end of this year? Rahul हे वर्षांपर्यंत कोठे क्रिकेट खेळत आलेला असेल? आता त्याचं उत्तर ह्या वाक्यात नाही दिलं, पण त्या ठिकाणी दिल्या असा प्रश्न आपण त्या ठिकाणी तयार करू शकतो. म्हणून एक चौथाही प्रश्न आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. मला असं वाटतंय डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन काही अडचण आहे का? जयकर सर, टेन्स आपले संपलेत. आज आपण पूर्णपणे टेन्स आपले फिनिश झालेले आहे. कुठलीही अडचण मला असं वाटतं आता टेन्समध्ये यायला नकोय. सगळे स्ट्रक्चर, प्रत्येक काळामध्ये प्रत्येक काळाचं स्ट्रक्चर, त्याच्यामध्ये ॲफर्मेटिव्ह रचना, निगेटिव्ह रचना, येस नो टाईप क्वेश्चन आणि डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन, एवढ्या साऱ्या गोष्टी फक्त व्यवस्थित केल्या तरी आमचा टेन्स परफेक्ट झाला असा त्याचा अर्थ होतो. आम्हाला एकाही काळाचं सेंटेन्स स्ट्रक्चर विसरायचं नाहीये. प्रत्येक काळावरती आम्हाला प्रॅक्टिस करायची, या ॲफर्मेटिव्ह सेंटेन्स बनवण्याची प्रॅक्टिस करायची, निगेटिव्ह सेंटेन्स बनवण्याची प्रॅक्टिस करायची, येस नो टाईप आणि डब्ल्यू सेंटेन्स बनवण्याची प्रॅक्टिस आम्हाला त्या ठिकाणी करायची. ओके, चला आता शेवटचा मुद्दा की हा जो शेवटचा काळ बघितलाय त्या काळाचा वापर त्या ठिकाणी जरा व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करूया. काय म्हटलंय? Use of future perfect continuous tense, चालू पूर्ण भविष्य काळाचा वापर कधी करायचा? एखादी क्रिया सुरू झालेली आहे, पहा बरं का, ती क्रिया भविष्य काळामध्ये विशिष्ट वेळेपर्यंत चालू असेल, म्हणजेच त्या वेळेपर्यंत ती क्रिया काही प्रमाणात पूर्ण झालेली असेल व काही प्रमाणात अपूर्ण असेल, म्हणजे चालू असेल, अशा क्रियेचे वर्णन करण्यासाठी चालू पूर्ण भविष्यकाळ वापरतात. हाच मुद्दा आपण जरा डायग्राममध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा आता घेऊ, भूतकाळाचा विचार करू नका मागचा. आज आपण इथं आहोत, टुडे ऍक्शन स्टार्ट here. आज इथं क्रिया सुरू झाली, बरोबर की नाही? आज क्रिया सुरू झाली वर्तमान काळामध्ये, ती क्रिया ह्या इथं स्पीकिंग अबाउट the action, ही ती विशिष्ट वेळ आहे. ही काय आहे? विशिष्ट वेळ. भविष्य काळामधली ही विशिष्ट वेळ. इथं क्रिया सुरू झा-, हो-, होणार, म्हणजे इथून क्रिया सुरू झाली, इथपर्यंत ती क्रिया चाललेली असेल, म्हणजे इथपर्यंत ती क्रिया चालू असेल, म्हणजे ही इथपर्यंतची क्रिया काय झाली? Some action will have completed. यातली इथपर्यंतची क्रिया काय झाली? पूर्ण झालेली असेल आणि इथून पुढची क्रिया चालू असेल, म्हणून चालू पूर्ण भविष्यकाळ. आले लक्षामध्ये? चालू पूर्ण भविष्यकाळ. ओके, खाली काय म्हटलं बघा, Radhika will have been writing a novel by the end of this month. Radhika हा महिना संपेपर्यंत एक कादंबरी लिहित आलेली असेल असं म्हटलं, बरोबर की नाही? राधिका हा महिना संपेपर्यंत एक कादंबरी लिहित आलेली असेल. पुढं, they will have been building a bridge for four years by two thousand nine. दोन हजार नऊ पर्यंत ते चार वर्ष एक पूल बांधत आलेले असतील. ओके, म्हणजे ब-, आज क्रिया जरी सुरू झाली, भविष्यकाळात विशिष्ट वेळेपर्यंत ती क्रिया चालू असेल, तिथून पुढेही चालू राहणार असेल, पण त्या वेळेपर्यंतची क्रिया काही प्रमाणात पूर्ण झाली असेल आणि काही प्रमाणात ती क्रिया अपूर्ण असेल, अशी जी सिच्युएशन असते ना बाळांनो, त्याला म्हणायचं काय म्हणतात? चालू पूर्ण भविष्यकाळ. ओके, ह्या ठिकाणी थांबूया. काळ संपलाय, सरांना पुढचं लेक्चर सुरू करायचं. सहा वाजता एन एम एसचं लेक्चर त्या ठिकाणी आपल्याला कंटिन्यू इथं सुरू होणार आहे. अं, ह्या काळावरती आपल्याला अजून दोन लेक्चर त्या ठिकाणी महत्त्वाचे घ्यायचे, त्याच्यामध्ये एकामध्ये एक्सरसाइज आणि एकामध्ये सगळ्या सेंटेन्स स्ट्रक्चरवर अभ्यास करायचा आहे. उद्याचं लेक्चर आपण त्या ठिकाणी याच्यावरती नक्कीच घेणार आहोत, त्यामुळे याच्यावर सगळ्या काळांची एकदा रिव्हिजन पण त्या निमित्ताने होईल आणि संपूर्ण काळ एकदा नजरेखालून त्याचे स्ट्रक्चर वगैरे जातील. ओके, थांबूया, भेटूया उद्या संध्याकाळी बरोबर सव्वा सात वाजता. तोपर्यंत सर्वांना गुड बाय.